कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग शेवट, unforgettable love. अभि स्नेहाचा हात धरून तिच्या शेजारी बसतो व मनातच स्वतःला दोष देत असतो की उगीच चिडलो मी तिच्यावर. तिला तर काहीच आठवत नाहीये काय झालंय तिच्या आयुष्यात. मला माफ कर स्नेहा, जी स्वप्न तू पाहिलीये बहुतेक मी पूर्ण नाही करू शकणार. तेवढ्या स्नेहाला जाग येते तर बघते की अभि तिच्या समोर बसून रडतोय. स्नेहा म्हणते, सर काय झाले, का रडताय? स्नेहाचा आवाज ऐकून अभि भानावर येतो व तिला जाग आली हे लक्षात येताच तिला मिठी मारतो. स्नेहा एकदम गोंधळून जाते, पण नंतर तीही त्याच्या मिठीत विसावते. तिलाही ती मिठी हवी हवीसी वाटते. भानावर येत अभि मिठी सैल करतो. अभि म्हणतो, आता बरं वाटतंय ना? स्नेहा म्हणते, हो एकदम बरं वाटतंय. मग अभि व स्नेहा लगेच हॉस्पिटल बाहेर येतात. अभि म्हणतो, चल तुला मी घरी सोडतो, आराम कर, मग ये कंपनीत उद्या. स्नेहा अभिकडे बघते व तोंड पाडून पोटाकडे हात दाखवत इशारा करते. अभिला लगेच आठवते की स्नेहा कालपासून जेवलेली नाहीये. तो तिला म्हणतो की आपण पहिले जेवायला जाऊया, मग घरी सोडतो तुला. स्नेहा यावर लगेच हसते व हो म्हणते. दोघेही कारमध्ये बसतात व चांगल्या हॉटेल कोणते हे बघत बघत स्नेहा जात असते. अभि गाडी चालवता चालवता तिची मजा बघत असतो. आता मात्र स्नेहाला भूक खूप लागल्यामुळे रडायला यायला लागते. अभिला अजूनच हसू येते. तेवढ्यात गाडी थांबवत अभि चल म्हणतो. स्नेहा पटकन उतरते व लगेच अभिच्या मागे मागे जाते. अभिमध्ये जातो तर लगेच हॉटेलचे मॅनेजर येतात व ते अभिचे हात मिळवून welcome करतात. अभि म्हणतो, अरेंजमेंट झाल्या ना? मॅनेजर म्हणतो, हो सर झालेत, चला मी स्वतः तुम्हाला तिथे घेऊन जातो. स्नेहा व अभि मॅनेजरच्या मागे मागे जातात. ते टेरेसवर पोहोचतात. मॅनेजर त्यांना सोडून निघून जातो. अभि म्हणतो, चल स्नेहा, हा पण चप्पल काढून ठेव. स्नेहा म्हणते, हे काय आता मग? म्हणून ती चप्पल काढते व दार उघडून मध्ये पाय ठेवते तर तिच्या पायाला काहीतरी लागते. म्हणून ती खाली बघते तर तिला कळतं की गुलाबाच्या पाकळ्या पडलेल्या असतात. ती खूप एक्साइटेड होते. मग दुसरा पाऊलही मध्ये टाकत समोर बघून थक्कच होते. टेरेसवर सगळीकडे आकाशी रंगाच्या लाईट्स गर्द रात्री उठून दिसत होत्या. सगळीकडे गुलाबाच्या फुलांनी तो टेरेस सजवला होता. तिला खूप खूप आवडले ते सगळे. त्यांचा टेबलही खूप छान सजवलेला असतो. टेबलावर गुलाबाची फुले व मेणबत्ती लावलेली असते. अभि हात पुढे करत मे I? स्नेहाही त्याच्या हातात हात देते. दोघेही मग टेबलकडे जातात. स्नेहा म्हणते, वाव, खरंच खूप छान केले तुम्ही, पण कधी केलं हे सगळे? अभि म्हणतो, जेव्हा हॉस्पिटलला तू सांगितले ना की तुला भूक लागलीये तेव्हा. स्नेहा म्हणते, खरंच? Thank you. मला आयुष्यात एकदा तरी कॅन्डल लाईट डिनर करायचे होते.
तेही माझ्या लाईफ पार्टनरसोबत. स्नेहाला बोलून झाल्यावर कळाले की आपण काय बोललो. अभि म्हणतो, लाईफ पार्टनर नाही तरी काय झालं, फ्रेंडसोबत तर करू शकतो ना. स्नेहा म्हणते, हो, छान होते सरप्राईज. अभि म्हणतो, मॅडम ही तर सुरुवात आहे, अजून खूप काही प्लॅनिंग केलंय मी. हां धर ड्रेस आणि पटकन चेंज करून ये. स्नेहा म्हणते, आता हे कशाला? अभि म्हणतो, प्लीज माझ्यासाठी. स्नेहा मग लगेच तिथल्या रूममध्ये जाते व 15 मिनिटात चेंज करून येते. अभि तिला बघतच राहतो. ऑफ व्हाईट कलरचा प्रिन्सेस वन पीस तिला खूपच छान दिसत होता. त्यात तिने त्याला मॅचिंग तेच झुमके घातले होते जे अभिने पाहिले होते आणि हलकासा मेकअप करून स्नेहा खूपच सुंदर दिसत होती. तिने अभिसमोर चुटकी वाजवली तेव्हा अभि भानावर आला व लगेच त्याने स्नेहाच्या डोळ्यातील काजळ काढले व तिच्या मानेवर लावले. स्नेहा म्हणते, आता हे काय? अभि म्हणतो, नजर नको ना लागायला या प्रिन्सेसला. अभि असं म्हणता स्नेहा लाजली व आपली नजर खाली करत उभी राहिली. अभि म्हणतो, मग जेवायचे ना? स्नेहा म्हणते, हो. मग दोघेही टेबलवर बसतात. स्नेहा एकदा जेवणाकडे बघते व म्हणते, वाव माय फेवरेट. तुम्हाला कसं माहिती आहे मला chicken and rice and chapati also आवडते ते? अभि म्हणतो, ते दीने सांगितले ना. स्नेहा अच्छा म्हणून मग तिच्या जेवणावर तावच मारते. थोडं पोटात गेल्यावर ती अभिकडे बघते तर तो तिलाच बघत असतो. स्नेहा म्हणते, सर आधी जेवून घ्या मग मला बघा म्हणून हसते. अभिला फार लाजल्यासारखे होते. त्याला असं बघून स्नेहाला खूप हसायला येते. मग अभिही तिच्या हसण्यात सामील होतो. जेवता जेवता स्नेहाला मध्येच टसका लागतो. अभि लगेच तिला पाणी देतो व बोलतो की हळू खात जा ना, का घाई करते? स्नेहा मनातच आज जे काही घडलंय त्याचा विचार करत असते. तिला आज खूप स्पेशल असल्यासारखं वाटतं. तीही अधूनमधून अभिकडे बघत असते. म्हणते की निशा किती लकी आहे ना. नंतर लगेच तिला निशासोबत बोललेलं आठवते व ती लगेच उठून उभी राहते. अभि म्हणतो, काय ग, काय झालं? स्नेहा म्हणते, काही नाही, मला घरी जायचं आत्ताच्या आत्ता. अभि म्हणतो, ठीक आहे जाऊ, फक्त 15 मिनिटच थांब. स्नेहा म्हणते, नाही, मला लगेच जायचं. अभि तिच्याजवळ जातो व तिला तिथे बसवत विचारतो की काय झाले स्नेहा, तुझ्या मनात काही असेल तर सांग मला, मी नक्की तुझी मदत करेन. स्नेहा म्हणते, काही नाही सर, आजच्यासाठी thank you so much. मी आजचा दिवस कधीच विसरणार नाही. पण तुम्ही हा वेळ निशासोबत स्पेंड करायला पाहिजे. तुमची गर्लफ्रेंड आहे ना ती. भांडण तर प्रत्येक रिलेशनशिपमध्ये होतं, तुम्हीही तिला माफ करा. आणि अभि तिला मध्येच तोडत, हे बघ स्नेहा, मी तुला आधीच सांगितलंय की आम्ही फ्रेंड्स आहोत. हा कॉलेजला असताना होतो आम्ही रिलेशनशिपमध्ये, पण तिला प्रेमापेक्षा पैसा महत्त्वाचा होता म्हणून ती मला सोडून गेली. त्यानंतर मी खूप तुटलो. माझं आयुष्य अंधारासारखं झालं होतं. पण या अंधाराची पहाट सकाळ कधीच होणार नव्हती. पण झाली सकाळ माझ्या आयुष्याची. ती माझ्या आयुष्यात सकाळ घेऊन आली.
आणि माझ्या लाईफमध्ये फक्त तीच आहे. निशाला आता माझ्या आयुष्यात काहीच स्थान नाहीये. स्नेहा मनातच, अच्छा तर निशा मला खोटं बोलली की मी सरांपासून लांब राहावे. चुडेल कुठली, थांब तुला तर कंपनीत आल्यावर बघते. स्नेहा क्या चीज है अब उसे पता चलेगा. एक मिनिट, सरांच्या आयुष्यात निशा नाही तर दुसरी मुलगी आहे? कोण आहे ती? कधी दिसली नाही ती. तिच्याच विचारात होती की अभि तिला हाताला चिमटा काढतो. स्नेहा आ वाचून म्हणून हात सोडत असते. अभि म्हणतो, कुठे हरवलीस? स्नेहा म्हणते, सर काय नाव आहे तुमच्या गर्लफ्रेंडचे? कुठे राहते? काय करते? कधी बघितलं नाही ना तिला? अभिला तिच्या एक्साइटमेंटचे कारण कळत होते, पण आता वेळ खूप झालेला होता. स्नेहा, मी उद्या तुला तिच्याबद्दल सगळं सांगेन, पण आता खूप उशीर झालाय ना. स्नेहा ही घड्याळात बघते, खरंच खूप उशीर झालेला होता. ती ठीक आहे म्हणते व दोघेही घरी जाण्यासाठी निघतात. अभि तिला सांगतो की उद्या कंपनीत काम आहे, ते झाले की हाफ डे घेऊन बाहेर जाऊ व मग बोलू निवांत. स्नेहा ही खुश होते, ठीक आहे म्हणते, कारण तिलाही अभिचे बोलणं ऐकण्यासाठी निवांत वेळ हवा असतो. ती बेडवर पडल्या पडल्या विचार करते की कोण असेल ती लकी गर्ल. जर खरंच अभि सरांच्या आयुष्यात कोणी असेल तर कधी जाणवले का नाही? आणि माझं काय, किती काळजी घेत होते सर. असं वाटत होते की आपल्या जवळचंच कोणी आहे. माझ्या मनात का त्यांच्याशिवाय एवढी जवळीक वाढते व तिला कळायला लागते की आपण प्रेम तर नाही करत ना सरांवर. त्याचं ते पावसात भिजणं, माझी काळजी घेणं, माझ्यासाठी खूप केलंय सरांनी, म्हणून जरी माझं प्रेम असेल सरांवर तरी मी ते त्यांना कळू देणार नाही. व रडतच ती लगेच तिची डायरी घेते व लिहायला लागते. माहीत नाही कधी झाले मन माझे ना राहिले, कदाचित जवळ नसता आलास तर सांभाळले असते स्वतःला, पण आता कसे विसरू तुला आणि कसे सांगू तुला. आयुष्याचा भाग झालाय माझ्या, कळलेच नाही कधी प्रेमात पडले तुझ्या, तुझीच ड्रीम गर्ल. रडतच ती बेडवर पडते. आता तिला कळले होते की तिचं अभिवर प्रेम आहे, पण ठरवलं मनातच दाबून ठेवायच्या या भावना व तसेच उशिरा झोपी जाते. सकाळीच अभि स्नेहाला पिकअप करायला गेला. सीमानेही हसतच त्याचं स्वागत केलं. सीमा म्हणते, आज सकाळी सकाळी? अभि म्हणतो, हो, स्नेहाला घ्यायला आलोय. सीमा म्हणते, अच्छा, तेच म्हटलं का हा सकाळी सकाळी मला भेटायला कसा काय आला? अभि म्हणतो, दी तसं नाहीये ग, पण स्नेहाच्या मनात बरेच प्रश्न आहे ग, तिचीच उत्तर द्यायचे आहे, फक्त तिला त्रास होता कामा नये. सीमा त्याच्या हातावर हात ठेवत, सगळं ठीक होईल अभि, तू खूप काळजी घेतोय तिची, त्यामुळे आम्ही निश्चित असतो. अभि म्हणतो, हम्म. तेवढ्यात स्नेहा खाली येते. अभि तिच्याकडे बघतच राहतो. जांभळ्या रंगाचा पंजाबी सूट घातलेला असतो तिने. नुकतेच धुतलेल्या केसांना फक्त क्लिप लावून सेट केलेला असतो. ओठांना पिंक लिपस्टिक, कानातले सर्वच मॅचिंग घातलेले होते. देवा, किती माझा अंत पाहणार आहेस अजून, किती क्यूट दिसते यार ही, कसे लांब राहू हिच्यापासून, अभि मनातच बोलत असतो. तेवढ्यात स्नेहा अभिला म्हणते की निघायचं का सर?
अभि म्हणतो, हो चल येतो ती मी. सीमा म्हणते, हो सांभाळून जा. लगेच दोघेही कंपनीत जाण्यासाठी निघतात. अभि म्हणतो, छान दिसतेस. स्नेहा म्हणते, thank you sir. अभि म्हणतो, माझी एक मीटिंग आहे, ती झाली का आपण जाऊ कुठेतरी, मग बोलूया. स्नेहा म्हणते, चालेल, तसंही माझं थोडं काम आहे, ते झाले की जाऊ. असेच गप्पा मारता मारता दोघेही कंपनीत पोहोचतात. पण स्नेहाच्या मनात खूप वादळ चालू होते. ती त्याच विचारात कॅबिनमध्ये आली व तिच्या कामाला लागली. पण काही केल्या मनातून अभिचा विचार जातच नव्हता. स्नेहा हात जोडून, हे देवा, काय हे किती प्रश्न निर्माण करतोय मनात, प्लीज मला या सगळ्यातून बाहेर काढ देवा. स्नेहा शांत हो, तसंही सर आज बोलणार आहेत ना त्या मुलीबद्दल, म्हणजे सगळं खरं समजेल आज. सो चिल स्नेहा. म्हणून परत कामाला लागते. थोड्या वेळात निशा स्नेहाच्या कॅबिनमध्ये येते. स्नेहाला तिला बघून राग राग होतो, पण ती काहीच बोलत नाही. निशा म्हणते, मला बोलायचंय तुझ्याशी. स्नेहा म्हणते, बोल ना. निशा, तुला सांगितलं ना की अभि सरांपासून लांब राहा. कालही त्याच्या जवळ जाण्यासाठी चक्कर येण्याचं नाटक केलंय आणि आजही त्यांच्यासोबत आलीस. स्नेहा म्हणते, तुझं लक्ष होतं तर आमच्यावर. निशा म्हणते, हो मग असायला पाहिजे ना, तुझ्यासारख्या मुलींनी मी बरोबर ओळखते. अमीर मुलांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्याकडून पैसे वसूल करण्याचं काम करतात तुझ्यासारख्या मुली. अभि फक्त माझा आहे, समजलं ना, त्याला विसरून जा. पुढे ती काही बोलणार तेवढ्यात तिच्या हाताला पकडून तिला कोणी मागे फिरवते व तिला काही कळायच्या आत तिच्या कानाखाली वाजवते. निशा काही बोलणार तर समोर अभि असतो. अभि म्हणतो, तू स्वतःला समजतेस कोण ग? मी तुला एक चान्स दिलेला, तुला मैत्रीण म्हणून कामासाठी ठेवले आणि तू माझ्याच मागे हे करतीये, मला माहीतच नव्हते. आणि स्नेहाला काय म्हणालीस, पैशांसाठी ती हे करतीये, हे तू बोलतीये, जी पैशासाठी मला सोडून दुसऱ्या मुलाकडे गेलीस. हो, ह्यापुढे जर स्नेहाला काहीही बोललीस ना तर याद राख, माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही. चालती हो इथून, परत माझ्या कंपनीत पायसुद्धा ठेवू नकोस. निशा रडत व रागातच जातच असते की स्नेहा तिला थांबवते व तिच्याजवळ जाऊन तिला म्हणते की बघ, प्रेम एक पवित्र बंधन असते, त्याला छल कपटने जिंकता येत नाही. प्रेम ही खूप सुंदर भावना असते, परत प्रेमासोबत असं करू नकोस. व परत मागे वळून अभिकडे जाते. निशाही निघून जाते. अभि म्हणतो, सॉरी स्नेहा, ते निशामुळे. अभिला मध्येच तोडत, सर जाऊ द्या तो विषय आणि तुम्ही सॉरी बोलूच नका, यात तुमचा काही दोष नाहीये. अभि म्हणतो, ठीक आहे, चल आपल्याला जायचं ना, माझी मीटिंग झाली. स्नेहा म्हणते, 2 मिनिटात आले सर. अभि म्हणतो, ठीक आहे, मी कारजवळ वेट करतो, म्हणून निघून जातो. स्नेहा ही फ्रेश होऊनच लगेच येते. मग अभि व स्नेहा निघतात. स्नेहा म्हणते, सर कुठे चाललोय आपण? अभि म्हणतो, आहे एक शांत जागा, एक 15 मिनिटात पोहोचू आपण. पावसाळी वादळ झालं होतं, हवेत गारवा पसरला होता. स्नेहा बाहेरच्या निसर्गाचा आनंद घेत होती, तर अभि तिला बघण्यात 15 मिनिटांनी ते पोहोचले. तर ते त्याचं ठिकाणी होते.
जिथे अभिने तिला प्रपोज केले होते. स्नेहा कारमधून खाली उतरली तर तिला असे वाटायला लागले की ती आधी पण या जागी येऊन गेली आहे. कधीही आठवत नव्हतं. तिथली प्रत्येक गोष्ट तिला आपलंसं वाटत होती. एक वेगळी ओढ जाणवत होती तिला, का कळतच नव्हतं. अभि म्हणतो, काय झालं, चल ना पुढे. स्नेहा भानावर येत, हो, किती सुंदर जागा आहे ना ही, मन शांत होते इथे. पण असं का वाटते की या टेकड्यांना मी आधीपासून ओळखते? काही नातं आहे यांचं माझ्यासोबत, पण काय? अभि मनातच, काय सांगू तुला की हेच निसर्ग तर आपल्या प्रेमाचा साक्षी आहे आणि हाच तो निसर्ग ज्याने माझं सगळं हरवून बसलेल्या गोष्टींचा साक्ष आहे. पण आज यांनाही बघ, आपल्या येण्याने किती आनंद झालाय. कसे वाऱ्यासोबत झाडे नाचताय, जणू स्वागतच करताय आपलं. अभि आपल्याच विचारात असतो की स्नेहा त्याला हलवून भानावर आणते. अभि म्हणतो, चल आपण तिकडे बसू त्या बाकावर. स्नेहा म्हणते, हो चालेल. दोघेही त्या बाकावर बसतात, पण सुरुवात कोणीच करत नाही. काय बोलावे दोघांनाही कळत नाही. थोडा वेळ शांततेत गेल्यावर अभिच बोलायला लागतो. अभि म्हणतो, इथे आल्यावर मन खूप शांत होतं ना? स्नेहा म्हणते, हो ना, खरंच खूपच छान आहे ही जागा, अगदी मनात घर करून घेते. अभि म्हणतो, तीही अशीच कधी मनात घर करून गेली कळलंच नाही. नेहमी आनंदात राहणारी, कितीही दुःखी असू दे पण दुसऱ्याला हसवणारी, पावसात भिजायला तिला खूप आवडायचे, नेहमी दुसऱ्याला मदत करायला धावणारी, नदीच्या प्रवाहासारखी कधीच संथ तर कधी प्रलयासारखी जलद. निसर्गात राहायला तिला जास्त आवडायचं. म्हणून इथेच तिला मी माझ्या मनातली भावना तिला सांगितल्या. तिचंही माझ्यावर खूप प्रेम होतं व आहे. पण स्नेहा सगळं शांतत ऐकत होती व तिच्या हृदयात धडधड वाढत होती. तिला सारखं वाटत होतं की अभि तिच्याबद्दल बोलत आहे व पुसट धुराड्यात तिला काहीतरी दिसत होतं. काय ते स्पष्ट नव्हतं व अचानक अभि बोलता बोलता थांबला. म्हणून स्नेहाने लगेच विचारले, पण काय सर? अभि म्हणतो, पण नजर लागली याच निसर्गाची आणि परत आयुष्यात अंधार झाला आमच्या. आता फक्त वाट पाहतोय परत सकाळ कधी होणार आमच्या आयुष्यात. हा प्रेम कधीच कमी होणार नाही, ते दिवसेंदिवस वाढत जाईल. स्नेहाला काय बोलू आणि नको समजतच नव्हतं. ती काही बोलणार तेवढ्यात त्यांना त्यांच्या मागे कसली तरी चाहूल लागली. तसे ते मागे वळून बघतात व पूर्ण रूम सजवलेली असते. सगळ्या बेडवर गुलाबाच्या पाकळ्या पडलेल्या असतात. सगळीकडे कॅन्डल लावलेले असतात व बेडवर नटून धटून स्नेहा अभिचा वेट करत बसलेली असते. तेवढ्यात अभि येतो व स्नेहाकडे बघून हसतच बेडवर जाऊन बसतो व तिच्या मांडीवर डोकं ठेवून पडतो. स्नेहा त्याच्या केसांवरून हात फिरवतच त्याच्याशी बोलते. स्नेहा म्हणते, सॉरी अभि, माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला ना? अभि तिच्या तोंडावर बोट ठेवत, तुला सांगितलं ना त्याबद्दल नाही बोलायचं. मग?
स्नेहा म्हणते, हो माहिती आहे मला पण. अभि म्हणतो, बरं जाऊ दे ते, पण माझा प्लॅन कसा सक्सेसफुल झाला? स्नेहा म्हणते, हो ना, मी किती घाबरली होती तेव्हा. असे म्हणून स्नेहाला तो दिवस आठवतो ज्या दिवशी अभि स्नेहाला त्याच्या गर्लफ्रेंडबद्दल सांगायला टेकडीवर घेऊन गेला होता व ती भूतकाळात जाते. कसली तरी चाहूल लागली म्हणून अभि व स्नेहा मागे वळून पाहिले तर त्याच्या मागे तीन गुंड प्रवृत्तीचे माणसे उभे होते. स्नेहा तर खूप घाबरून गेली होती. अभि लगेच उठून उभा राहिला व तो काही बोलणार तेवढ्यात एका गुंड्याने अभिवर पंच मारला. तसा अभि खाली पडला व त्या दोन गुंड्यांनी लगेच स्नेहाला पकडले व तिला खेचतच घेऊन जाऊ लागले. पण तेवढ्यात अभि उठला व त्याने त्याच्या पुढे उभे असलेल्या गुंडाला लाथ मारली. तसा तो स्नेहा व त्या गुंड्यांच्या पुढे खेकला गेला. तसं स्नेहा व त्या गुंड्यांनी मागे पाहिलं तर अभिच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. स्नेहा तर अभिकडे बघतच राहिली. तेवढ्यात दुसरा गुंड अभिला मारण्यासाठी पुढे आला व तिसरा गुंड त्याला रागातच म्हणाला, आता या पोरीला विसरून जा, ही आता आमची झालीये. हा हा. अभिने चपळाईने दुसऱ्या गुंडाचा मार मुकवला व त्याच्यावर जंप घेऊन जोरात हिसका दिला. तेवढ्यात लगेच तिसरा गुंडा त्याला मारायला पुढे आला. स्नेहा ती तर हे सगळे आपण परत बघतोय असे वाटत होते. शिवाय अंधुक अंधुक दिसत सुद्धा होतं. तिचं डोकं एकदम जड झालं. ती सगळं आठवण्याचा प्रयत्न करत होती व त्यातच ती चक्कर येऊन पडली. अभिने तिला पाहिले व तिच्याकडे पळत गेला. तसे ते गुंड त्याच्याजवळ आले. अभिने पैसे दिले व ते गुंड लगेच पळून गेले. अभिने तिला लगेच हॉस्पिटलला नेले. डॉक्टरांनी तिला तपासले व ते बाहेर आले व अभिला त्यांच्या कॅबिनमध्ये बोलावले. अभि म्हणतो, डॉक्टर काही प्रॉब्लेम तर नाही ना? चिंतेत येऊन अभिने डॉक्टरांना विचारले. डॉक्टर म्हणाले, हे बघ, चिंता करण्यासारखं काही कारण नाहीये. जोपर्यंत तिला शुद्ध येत नाही तोपर्यंत काहीच बोलता येत नाही. अभि हताश होऊन बसला होता. स्नेहा जरी शुद्धीवर नसली तरी तिला अंधुक अंधुक दिसत होते व काहीतरी आठवत होतं. तिने जरा जोर दिला तर तिला आता स्पष्ट दिसायला लागलं होतं की अभि काही लोकांना मारतोय व तिला कोणीतरी पकडलंय. तिने त्या माणसाकडे पाहिलं व घाबरतच झोपेतून उठली व जोरात ओरडली, अभि. त्या सरशी नर्स तिच्या रूममध्ये आली तर ती हातातील सलाईनची सुई काढत होती. नर्सने तिला थांबवलं व ती पण थांबली नाही. तसेच तिने सलाईन काढली. तशीच पळत बाहेर आली व अभिला शोधायला लागली. पण अभि तिला दिसत नव्हता. ती तशीच चालत डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये बाहेर आली. नर्स तिला अजूनही समजावत होती, पण ती काही ऐकत नव्हती. बाहेरचा गोंधळ पाहून डॉक्टर व अभि बाहेर आले. तसे अभिने स्नेहाला पाहिले व जोरात ओरडला, स्नेहा. लगेच स्नेहाने मागे वळून पाहिले तर अभिला बघताच ती पळतच त्याच्याकडे गेली व त्याला मिठी मारून रडूच लागली. अभि म्हणतो, स्नेहा अगं सगळं ठीक आहे बघ. स्नेहाने अजूनच त्याला घट्ट मिठी मारली. मग अभिने तिला तसेच रडू दिले. मग थोड्या वेळाने स्नेहा त्याच्या मिठीतून बाहेर आली व त्याला मारू लागली व मारता मारता बोलत होती, कुठे गेला होतात मला सोडून? असं कसं करतं का कोणी? मला किती भीती वाटत होती. व अभिचे हात बघत, तुम्हाला काही झालं नाही ना? कुठे लागलंय का तुम्हाला? अभिला वाटलं की ती आता गुंड्यांच्या मारामारीबद्दल विचारते की मला काही लागलं का, पण स्नेहाने परत त्याला विचारलं की अभि, राहुलचं काय झालं? परत तर नाही येणार ना तो? घाबरतच स्नेहाने अभिला विचारलं. तसं अभिने चमकून तिच्याकडे पाहिलं व तिला परत मिठीत घेतले. अभि म्हणतो, स्नेहा तुला आठवलं सगळं? मला माहीत होतं तुला सगळं आठवेल. स्नेहा म्हणते, काय झाले होते मला? डॉक्टर आधी तुम्ही रूममध्ये चला मग बोला. तसे अभिने लगेच स्नेहाला घेऊन रूममध्ये आला. डॉक्टरने तिला चेक केले व ते बोलले की ठीक आहे ती व शक्यता तिची मेमरी आली आहे परत. थोडा वेळ राहू द्या व नंतर तिला घेऊन जा. डॉक्टर लगेच निघून गेले व अभि स्नेहाजवळ येऊन बसला व तिचा हात आपल्या हातात घेतला. स्नेहा म्हणते, अभि सांग ना काय झालं होतं मला? अभिने मग सगळं काही सांगितले. तसे स्नेहाला धक्काच बसला की एवढं सगळं कसे काय घडलं आपल्या आयुष्यात व तिने लगेच अभिची माफी मागितली. ती तिच्यामुळे अभिला त्रास झाला. तसा अभिनेही तिची माफी मागितली की त्याने नकली गुंड बोलावून तिच्यावर संकट ओढावले, पण त्याला डॉक्टर्स बोललेले होते ज्या कारणामुळे तिची मेमरी गेली, जर परत आपण तसेच केले तर कदाचित तिची मेमरी परत येऊ शकते, कारण जो ॲक्सिडेंट तिच्या मेमरीवर ताजा आहे व त्यावेळेस जे घाव अजूनही तिच्या डोक्यातील असतील, म्हणून मग ती सगळं तसंच प्लॅन केलं, त्यामुळे तुला त्रास झाला, माफ कर मला. तसं स्नेहा त्याला म्हणते की आयुष्यात काही कडू आठवणी असतात, पण त्यावर प्रेमाने मात केले की त्या कडू आठवणी नाहीशा होतात. तर यापुढे हा विषय कधीच काढायचा नाही. मग अभि ही तिला म्हणतो. स्नेहा परत अभिला मिठी मारते व लाडीत येऊन बोलते की अभि, मला लवकरात लवकर तुझ्याशी लग्न करायचं आहे, मला आता आपल्यामध्ये कोणीच नको. अभि म्हणतो, हो लवकरच करू आपण लग्न, तू आधी बरी हो आणि आता मी कोणालाही नाही येऊ देणार आपल्यामध्ये, ना राहुल ना निशा. व तिला तसेच आपल्या मिठीत घेतो. त्यानंतर लगेच आठवड्यातच त्यांचं लग्न ठरतं. स्नेहाच्या जिद्दपुढे लग्नाच्या अगोदरच ते साखरपुडा ठेवतात. स्नेहा भूतकाळात हरवली असते की अभि तिच्या हातात चिमटा काढतो. तशी स्नेहा एकदम दचकून ओरडते व हात सोडतच अभिला फटका मारते. अभि लगेच तिला चिडवण्यासाठी, काय ग, लग्नात तर मान वर करून बघत सुद्धा नव्हती आणि आता बघा या गरीब बिचाऱ्या नवऱ्याला पहिल्याच रात्री फटके बसताय. स्नेहा म्हणते लटक्या रागात, अरे वा, गरीब बिचारा माझा नवरा एक टक माझ्याकडे बघत होता तर मी कशी बघणार तुमच्याकडे. अभि म्हणतो, काहीही म्हण, पण लग्नाच्या जोड्यात खूपच सुंदर दिसत होती, जणू अप्सराच. स्नेहा म्हणते, चला आपलं काहीही हा, लाजतच नजर फिरवते.
अभि तिच्याकडे बघत म्हणतो की तुझ्या या चेहऱ्यावरची लाली कधीच कमी पडू देणार नाही. तुझ्या या गहिऱ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही. तुझ्या चेहऱ्यावर हसू कधीच कमी होणार नाही. स्नेहा ही अभिच्या कपाळावर ओठ टेकवत, मी नेहमी तुमच्यासोबत असेन, या जगात असताना सुद्धा व नसताना सुद्धा. I love you Abhi. Abhi म्हणतो, I love you too Sneha. प्रिय मित्र मैत्रिणींनो, अभि व स्नेहाची प्रेम कहाणी इथे संपत आहे, पण त्यांच्या जीवनाची एक नवीन सुरुवात झाली आहे. आशा आहे की अभि व स्नेहाची ही प्रेम कहाणी तुम्हाला आवडली असेल. अशीच अजून एक आपली नवीन कथा, जिचं नाव आहे अरेंज मॅरेज. मला आशा आहे त्या कथेलाही तुमचा असाच साथ मिळावा. काही चुकल्यास माफी असावी. धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.